नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आज वाडा तालुक्यातील नेहरोली या ठिकाणी. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी तिहेरी हत्याकांड झाला होता आणि संपूर्ण ठाणे पालघर जिल्हा हादरून निघाला होता. हाच नेहरोली गाव आहे ज्या ठिकाणी ते राठोड कुटुंबीय राहत आहेत आणि त्यातले 3 सदस्य जे राठोड कुटुंबियाचे होते, आई, वडील आणि एक मुलगी, असा तिघांचा हत्या करून त्या ठिकाणी मोठा म्हणजे घटना झाली आणि त्या घटनेच्या आधारे आता वाडा पोलीस त्याची चौकशी करत आहे. वाडा पोलिसांसोबत पालघर क्राईमसुद्धा असेल. लवकरच त्या आरोपींचा छडा देखील लागेल. याबाबत वाडा पोलिसांनी काय सांगितलं ते आपण जाणून घेऊया.
नेहरोली गावामध्ये हे जे राठोड कुटुंबीय राहतात, गेल्या 25 वर्षापासून त्यांनी एक जागा घेतलेली होती. त्यापैकी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं वय 75 आहे, त्यांची पत्नी 72 वर्षाची आहे आणि त्यांची एक मुलगी 52 वर्षाची, असे सगळे या ठिकाणी राहत होते. त्यांना आणखी 2 मुलं आहेत. 2 मुलांपैकी एक मुलगा गुजरातला राहतो, एक मुलगा विरारला राहतो. तर या मुलांशी काही दिवसांपासून मधनामधनं संपर्क असायचा. गेल्या 12 तारखेला एक मुलगा येऊन गेला होता आणि 17 तारखेला मुलांनी फोन केला, तो आला. तर त्या दरम्यानमध्ये फोन येत नसल्यामुळे तो पाहायला आला. त्यावेळी त्याला ही घटना इथं काय झालं हे समजलेलं नव्हतं, म्हणून तो शोध घेत होता. इथं घराला कुलूप होतं, त्यामुळे त्याने आसपासच्या हॉस्पिटलला वगैरे शोधलं. ते नेहमी जातात त्या ठिकाणी जाऊन आला, परंतु त्यांना तिकडं न भेटल्यामुळे मग त्याने इथं येऊन कुलूप होतं घराचं, ते शेजाऱ्यांच्या बरोबर फोडलं. कुलूप तोडून तो आतमध्ये गेला तर त्याला वडिलांचं शव दिसलं आणि खूप वास येत होता आजूबाजूला, त्याच्यामुळं तो घाबरून बाहेर परत आला. मग त्यांनी पोलिसांना कॉल केला. मग आमची टीम त्या ठिकाणी आली आणि आम्ही सगळ्यांनी त्या घटनास्थळाचं पाहणी केली. तर त्याच्यामध्ये ह्या राहत्या घरामध्ये ते ज्येष्ठ आहेत त्यांचं शव पडलेलं होतं राठोड, आणि त्यांच्या बरोबर दुसऱ्या दोन्ही ज्या महिला, ज्या फिर्यादीची आई आणि पत्नी, त्या दिसून आल्या नाहीत. त्याच्यामुळं मग ते कुठे गेले असतील म्हणून त्यांच्या घराच्या वरच्या 3 खोल्या ज्या भाडेतरीला दिलेल्या त्याच्या ठिकाणी जाऊन शोध घेतला, परंतु त्या रूम बंद होत्या. त्या खोलून पोलिसांनी पाहिलं, तिथेही कोणी नव्हतं. म्हणून मग खाली येऊन त्यांनी आणखी शोध घेऊन त्या ठिकाणी एक मोठी ट्रंक यांची आहे ती खोलून पाहिली, तर त्याच्यामध्ये आणखी 2 महिलांचे, म्हणजे ह्या दोन्ही याच्या फिर्यादीच्या आई आणि बहिणीचे शव मिळून आले. हे सगळे कुजलेल्या अवस्थेत होते. 17 तारखेनंतरपासून हे असेच होतं आणि त्याचा वास मारत होता, त्याला किडे पडले होते. तर कुजण्याच्या स्थितीत असल्यामुळे मग आम्ही या ठिकाणी पाहिल्यावर विशेष पथकं बोलवलं. त्याच्यासाठी हे जे फॉरेन्सिक तज्ज्ञ आहेत, त्यांच्या अहवालासाठी हे शव आम्ही मुंबईला जे जे हॉस्पिटलला पाठवून दिलं. जे जे इथे तपासणी झालेली आहे. त्याच्यानंतर घटनास्थळाचं परीक्षण करण्यासाठी फॉरेन्सिक एक्सपर्ट कलिना मुंबई येथून आलेले आहेत. त्यांच्याबरोबर तपासणी करून आम्ही अधिक माहिती घेत आहोत. प्रथमदर्शनी आम्ही हा खुनाचाच गुन्हा आहे असे गृहीत धरून गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. वेगवेगळी पथकं केलेली आहेत आणि सर्व शक्यता लक्षात घेता सर्व प्रकारच्या तपासाच्या दिशा त्या पद्धतीने आम्ही कामकाज सुरू केलेलं आहे. वरिष्ठांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे. आमचे SP Shri Balasaheb Patil sir, SDPO Pingale sir, additional SP Narale sir अशा सर्वांच्या या ठिकाणी भेटी झालेल्या आहेत आणि सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही लवकरच आरोपी अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणू.